एका बाजूला पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन्ही जुळ्या शहरांची वाढ होत आहे, त्यासोबतच या दोन्ही शहरांमधील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न देखील जास्तीत जास्त आव्हानात्मक बनत चालला आहे. याचा विचार करून राज्य शासनाने दोन्ही शहरांसाठी नवीन पोलीस ठाणे तसेच आणखी काही वरिष्ठ अधिकारी देऊ केले आहे. तसेच राज्य शासनाच्या नवीन जीआर नुसार पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड शहर पोलीस दलात काही महत्त्वपूर्ण बदल बघायला मिळणार आहे. पुणे शहराचा विचार केल्यास राज्य शासनाने शहरात आणखी पाच नवीन पोलीस ठाणे तसेच दोन परिमंडळांच्या निर्मितीचा प्रस्ताव मंजूर केलाय. त्यासोबतच राज्य शासनाने तीन पोलीस उपायुक्त आणि सहा सहाय्यक आयुक्तांची पदं देखील मंजूर केली आहे. पुणे पोलिसांना अतिरिक्त आठशे तीस पोलीस कॉन्स्टेबलचं मनुष्यबळ उपलब्ध करून देण्यात आलं आहे. पुणे शहरात सध्या पाच परिमंडळ आहेत. नव्यानं दोन परिमंडळांचा प्रस्ताव मंजूर केला असल्यानं पुणे पोलीस दलात आता सात परिमंडळ होणार आहेत. त्यासोबतच पुणे शहरात नव्याने पाच नवीन पोलीस ठाणे निर्माण करण्यात येणार आहे. विमानतळ पोलीस ठाण्यातून लोहगाव, सिंहगड रस्ता पोलीस ठाण्यातून नऱ्हे, येरवडा पोलीस ठाण्यातून लक्ष्मीनगर, कोंढवा पोलीस ठाण्यातून येवलेवाडी, हडपसर पोलीस ठाण्यातून मांजरी या पाच नवीन पोलीस ठाण्यांची निर्मिती केली जाणार आहे. नवीन पोलीस ठाण्यांना मंजुरी दिल्यामुळे आता पुण्यातील पोलीस ठाण्यांची संख्या चव्वेचाळीस इतकी होणार आहे. दुसरीकडे पिंपरी चिंचवड शहर पोलीस दलात नवीन दोन पोलीस ठाण्यांना राज्य शासनाची मंजुरी मिळाली आहे. त्यासह तीन पोलीस उपायुक्त, सहा सहाय्यक पोलीस आयुक्त या पदांना देखील राज्य शासनाने मंजुरी दिली आहे. त्यासोबतच पिंपरी चिंचवड शहर पोलीस दलात चौथे परिमंडळ स्थापन करण्यास देखील मंजुरी मिळाली आहे. पिंपरी चिंचवड शहर पोलीस दलात सध्या सहा पोलीस उपायुक्त आणि बारा सहाय्यक पोलीस आयुक्त कार्यरत आहे. सध्या एक अपर पोलीस आयुक्त देखील कार्यरत आहे. चाकण आणि आळंदी पोलीस ठाण्याचे विभाजन करून चाकण दक्षिण आणि म्हाळुंगे एम I D C police ठाण्याचे विभाजन करून उत्तर म्हाळुंगे पोलीस ठाणे तयार करण्यास राज्य शासनाने मंजुरी दिली आहे. त्यामुळे पिंपरी चिंचवड शहर पोलीस दलात आता सायबरसह पंचवीस पोलीस ठाणे तयार होणार आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बघत रहा Daily City News.